शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024च्या पीक विमा संदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आलेले आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी खरीप हंगाम 2024च्या पीक विमा संदर्भात मोठी घोषणा आज केलेली आहे. 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांना खरीप 2024चा पीक विमा जमा होणार असल्याची ग्वाही राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज विधिमंडळात दिलेली आहे. तर खरीप हंगाम 2024चा पीक विमा कधी जमा होईल याकडे प्रतीक्षा लागलेल्या शेतकरी बांधवांसाठी हा एक दिलासा ठरणार आहे. परंतु दिलेल्या ग्वाहीप्रमाणे सरकार पीक विमा मिळवण्यासाठी प्रयत्न करणार का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. तर काय म्हणाले कृषी मंत्री, चला पाहूयात.
हे खरीपाचे पैसे आहेत, ऑगस्ट महिन्यामध्ये पैसे भेटले होते. हे शासनाचं पाप आहे. शासनानं स्वतःचा हिस्सा भरला नसल्यामुळं आज शेतकऱ्याला तुमच्या तोंडाकडे बघावं लागतंय. ज्यावेळेस तुम्ही रोड बांधता, एखादा बोगदा मुंबईमध्ये बांधता तर 50-50 हजार कोटी रुपये दिले जाते आणि शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे शेतकरी रोज बोंबलतोय, आम्ही रोज तिथं आंदोलन करतोय आणि आपण आज नुसतं आकडेवारी ह्या सगळ्या सभागृहात वाचून दाखवता.
राहुलजी, स्पेसिफिक
माझं स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज की 58 कोटी जे माझ्या मतदारसंघातले माझ्या जिल्ह्याचे पेंडिंग आहे, जे आमच्या अधिकाराचे आहेत, जे आमच्या हक्काचे आहेत, ते हक्काचे पैसे तुम्ही रोखू का शकता आणि कसं शकता?
एवढंच विचारा.
ज्यावेळेस की यामध्ये नियमामध्ये आहे की एक महिन्याच्या आत शासनानं आपलं प्रीमियमचे पैसे केंद्र शासनाकडे वर्ग करावे अशा प्रकारचा नियम असताना सुद्धा हे नियम डावलून शेतकऱ्यावर अन्याय करण्याचा अधिकार या शासनानं कुणी दिलेला आहे? आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये मायक्रो इरिगेशनचे सुद्धा अध्यक्ष महाराज पैसे असेच पेंडिंग आहेत.
स्पेसिफिक प्रश्न विचारा, वेळ नाहीये.
म्हणून माझा एकच प्रश्न आहे की आपण जे पेंडिंग जे आमच्या मतदारसंघातले परभणी जिल्ह्याचे प्रलंबित जो विषय आहे, हे अग्रिम रक्कम आपण ऍडव्हान्स शासनाकडे कधी वर्ग करणार आणि किती दिवसात आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही पैसे देणार, हा माझा एकच प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, 31 मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे बीडीएसवर उपलब्ध होतील.
ते बोलतात ना 30 मार्च आतमध्ये सगळे पैसे देतात म्हणून सांगतात ना. अहो दिली ना त्यांनी तारीख राहुलजी.
पर्यंत सर्व पैसे शेतकऱ्यांचे त्यांच्या बीडीएसवर उपलब्ध होतील.
तर शेतकरी मित्रांनो, काय वाटते तुम्हाला, मिळणार का 31 मार्च पूर्वीच पीक विमा? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.